विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं असून महाविकास आघाडीला अनपेक्षित धक्का बसलाय. या निवडणुकीचा निकाल अविश्वसनीय आहे असं विरोधक म्हणतायत. तर ही निवडणूक अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची shiv sena आणि भाजपने एकत्र मिळून लढवली होती. या तिन्ही पक्षांचे नेते, कार्यकर्ते यांनी राज्यभरात एक दिलाने प्रचारही केला होता. महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार यावरून आता चर्चा रंगल्यात. मुख्यमंत्री पदावर निर्णय न झाल्यामुळेच शपथविधीला उशीर होतोय. एकीकडे मुख्यमंत्री पदावरून विविध तर्कवितर्क लावले जात असतानाच सध्या चर्चेत आले ते अजित पवार, रोहित पवार आणि ram shinde. कराडच्या प्रीती संगमावर रोहित पवार आणि अजित पवार एकमेकांच्या समोर आले तेव्हा ढाण्या तू वाचलास, मी सभा घेतली असती तर काय झालं असतं, असं अजित पवारांनी रोहित पवारांना म्हटलं. हा व्हिडिओ प्रसार माध्यमांमध्ये आल्यानंतर त्याकडे चेष्टा म्हणून पाहिलं गेलं, पण या व्हिडिओवरून भाजप नेते ram shinde यांचा राग अनावर झाला. रोहित पवारांना कर्जत जामखेडमधून निवडून आणण्यासाठी फिल्डिंग सुद्धा अजित पवारांनी लावली होती आणि ही शंका काही तुमच्या आमच्यासारख्या राजकीय चोखंदर रसिकांची नाहीये, तर ती भाजपचे पराभूत उमेदवार ram shinde यांची देखील आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांना निवडून आणण्यामध्ये भाजप उमेदवार ram shinde यांना पाडण्यामध्ये खरे मास्टरमाइंड हे अजित पवारच आहेत, असा एक सूर आता राजकीय वर्तुळातून उमटू लागलाय. नेमकं खरं काय आणि खोटं काय याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपला आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. खरं तर या विषयाला तोंड फुटलं ते कराडच्या प्रीती संगम घाटावरून यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनी. प्रीती संगमावर काल पंचवीस नोव्हेंबरला अनेक राजकीय नेत्यांची रेलचेल पाहायला मिळाली. त्यातच अजित पवार आणि रोहित पवार एकमेकांना क्रॉस होणार तेवढ्यातच एक गोष्ट घडली. अजित पवार आणि रोहित पवार एकमेकांच्या समोर आले तेवढ्यात अजित पवारांनी आपल्या हटक्या स्टाईलमध्ये दर्शन घे काकांचं म्हणत रोहित पवारांना पाय पडायला लावलं. अरे ढाण्या थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, बेस्ट ऑफ लक असं म्हणत जाता जाता पुतण्याला चिमटा देखील ते काढून गेले. सीन संपला, पण या एका प्रसंगामुळे अनेकांच्या डोक्याला शॉर्ट झाला. रोहित पवार यांच्याकडून पराभूत झालेले भाजप उमेदवार ram shinde यांनी तर मी नियोजित गटाचा बळी पडलो असं म्हणत रोहित पवार आणि अजित पवार आतून एकच असल्याचंही डायरेक्टली सांगून टाकलं. ram shinde म्हणाले, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागण्यापूर्वीच पवार कुटुंबात अघोषित करार झाला होता, किंबहुना कर्जत जामखेड संदर्भात करार झाला होता. माझ्या विरोधात कट रचला गेला होता आणि मी त्या कटाचा बळी ठरलोय. मला आज त्याचा प्रत्यय आला. मी वारंवार महायुतीचा धर्म पाळण्यासंदर्भात वरिष्ठांकडे आणि अजित पवारांकडे मागणी करत होतो, पण अजित पवारांनी रोहित पवारांना स्वतःच सांगितलं की मी सभेला आलो असतं तर तुझं काय झालं असतं, याचा अर्थ नियोजित कट होता आणि त्या कटात माझा बळी गेला.
या सगळ्या राजकीय सारीपाटात मी बळी ठरलो होतो. थोडक्यात अजित पवारांनी जामखेडमध्ये सभा घेतली असती तर निकाल वेगळा लागला असता. मात्र अजित पवारांनी जाणून बुजून कर्जत जामखेडला सभा घेतली नाही आणि रोहित पवारांचा विजय व्हावा यासाठी प्रयत्न केल्याचा ram shinde यांचा आरोप आहे. थोडक्यात काय तर शिंदे यांना हे सांगायचं होतं की कर्जत जामखेडमधल्या भाजपच्या पराभवामध्ये अजित पवार यांचाही तितकाच हात आहे. खरं तर महाराष्ट्रात ज्या काही अटीतटीच्या लढती होत्या त्या जामखेडचाही समावेश होता. अगदी पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत दोघेही उमेदवार काठावर होते. मधल्या काळात रोहित पवार पराभूत झाल्याच्या अपडेट्सही व्हायरल झाल्या, पण अखेर फायनल रिझल्ट लागला आणि रोहित पवारांचा अवघ्या एक हजार दोनशे त्रेचाळीस इतक्या निसटत्या लीडने विजय झाला आणि ram shinde यांच्या आमदारकीच्या स्वप्नाचा पुन्हा एकदा चकणाचूर झाला. गेल्या वेळेस शिंदे यांचा तब्बल त्रेचाळीस हजारांनी दारुण पराभव झाला होता. ram shinde यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आपल्या पराभवाचं खापर सुजय विखे पाटलांवर फोडलं होतं. यावेळीच आता तेच खापर ते अजित पवारांवर फोडू पाहतायत. तर रोहित पवारांनी बाराशे मतांनी का होईना पण कर्जत जामखेडमध्ये बाजी मारल्याचं दिसतंय. आता अजित पवारांची सभा झाली नाही म्हणून आपला पराभव झाला किंवा पवार कुटुंबात झालेल्या करारामुळे आपला राजकीय बळी गेला असा आरोप शिंदेंनी करण्यामागचं कारण काय असू शकतं? तर कर्जत जामखेड मतदारसंघात अजित पवार यांची चांगली ताकद आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांना निवडून आणण्यात अजित पवारांचा मोठा वाटा होता. त्यामुळे यावेळी इथे अजित पवारांची ताकद ram shinde यांच्या मागे उभी राहिली असती तर रोहित पवारांना पराभवाचा सामनाही करावा लागला असता. याचीच कल्पना अजित पवारांना असल्याने त्यांनी सभा घेतली नाही असा ram shinde यांचा रोख असल्याचं दिसून येतंय. आता पवार कुटुंबात कर्जत जामखेड बाबत करार झाल्याचा राम शिंदेंचा आरोप करण्याचं कारण म्हणजे रोहित पवार हे अजित पवारांचे पुतणे. त्यांनी बारामतीच्या स्थानिक राजकारणातून आपल्या राजकारणाला सुरुवात केली होती. त्यामुळे शरद पवारांसोबत त्यांना अजित पवारांचेही राजकीय मार्गदर्शन मिळाले. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे पवार कुटुंबातले दोन नेते sharad pawar गटात राजकीय ऍक्टिव्ह आहेत. पवार कुटुंबातल्या पुढच्या पिढीतलं नाव म्हणून सध्या रोहित पवारांकडेच पाहिलं जातं. आता पार्थ पवार यांचा गेल्या लोकसभेला पराभव झालाय, त्यात आता यावेळी युगेंद्र पवार ही पराभूत होतील अशी अजित पवारांना चाहूल होती. त्यामुळे जर रोहित पवारांच्या विरोधात अजित पवारांनी ताकद लावली असती तर पवार कुटुंबातल्या पुढच्या पिढीतल्या उगवत्या नेत्याला पराभवाचा सामना करावा लागला असता. त्यामुळे पवारांच्या पुढच्या पिढीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतं. याचसाठी ram shinde हे पवार कुटुंबात करार झाल्याचा आरोप करत असावेत असं बोललं जातंय. त्यामुळे पवार कुटुंबात कर्जत जामखेड आणि बारामतीच्या जागेची आधीच पॉलिटिकल डील झाली होती का? हातातोंडाशी आलेला आमदारकीचा घास असा हिरावून घेतल्यामुळे ram shinde यांची राजकीय कारकीर्द पुन्हा एकदा पाच वर्षांसाठी अंधारात गेली. पण अजित पवारच कर्जत जामखेडच्या निकालाचे मुख्य सूत्रधार असल्याची शक्यताही सध्याच्या घडीला नाकारता येत नाहीये, हेही तितकंच खरंय.
तुम्हाला काय वाटतंय, कर्जत जामखेडमध्ये ram shinde यांचा गेम नक्की कोणी केलाय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.